ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या अठ्ठ्याऐंशीव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक सदतीसावा. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गम जित्वा वा मोक्षसे महिम तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चयः. खूप सुंदर आणि बऱ्यापैकी प्रसिद्ध श्लोक आहे हा. अर्थ असा आहे की जर युद्धात तू मारला गेलास तर तुला स्वर्गाची प्राप्ती होईल आणि जर युद्धात तुझा विजय झाला तर पृथ्वीचे राज्य भोगशील. म्हणून हे कुंती नंदन, तू युद्धासाठी निश्चय करून सज्ज हो. कृतनिश्चय म्हणतात ते, उत्तिष्ठ, कृतनिश्चय होऊन उठ आणि युद्धासाठी तू उभा राहा. व्याख्या अशी आहे की याच अध्यायाच्या सहाव्या श्लोकात अर्जुनाने म्हटले होते की आम्हा लोकांना याचाही पत्ता नाही की युद्धात आम्ही त्यांना जिंकू अथवा ते आम्हाला जिंकतील. भगवंत त्याच्या शंकेचं उत्तर या ठिकाणी देतात अर्जुनाच्या, की जर युद्धात कर्ण इत्यादींच्या द्वारा मारला गेलास तर स्वर्गाला प्राप्त होशील आणि जर युद्धात तुझा विजय झाला तर येथे पृथ्वीचे राज्य भोगशील. मग मी जिंकू किंवा ते जिंकतील ह्यांनी काय फरक पडणार आहे म्हणतो तो. भगवंतांनी सांगितलं की तुझ्याच भाषेमध्ये ऐक, तू स्वर्गाला जाशील मेलास तर, आणि जर जिंकलास तू तर पृथ्वीचं राज्य भोगशील. अशा प्रकारे इथे आता हा जो इथे शब्द आहे की त्यांनी काय म्हटलंय, भोक्षसे महिम, स्पष्ट शब्दात त्यांनी भोक्षसे महिम असं हे केलेलं आहे. म्हणजे तू जी महान ही अशी पृथ्वी आहे तिचा भोग घेशील म्हणून सांगितलं. ते काव्य आहे ते, म्हणजे काही पद्धतीने त्याचा सन्मान करावा किंवा काय, परंतु व्यर्थ हे सारे चटाहो हे जरा ध्यानात राहो, मूठ पोलादी जयाची ही धरा दासी तयाची, असे काव्य आहे. पण दुसऱ्या बाजूला आपण धरेला माता पण मानतो. एका बाजूला भूमीचा खंड आहे, राज्य आहे, ते ते भोगणं आहे. लक्षात घ्या, इथे भूमी भोगण्याचा अर्थ महिम म्हणजे मोठा भोग घेशील तू म्हणून तिथे सांगतात. आणि दुसऱ्या बाजूला त्याच्यावर राज्य निर्माण करणं आणि त्याच्यातून धर्म निर्माण करणं हा त्या भोगण्याचा दुसरा अर्थ आहे, हे पण समजून घेतलं पाहिजे. भोग मनुष्य भोगतो तर त्या ठिकाणी तो त्याची इच्छा पूर्ण करत असतो धर्मसंस्थापनेची.
अर्जुनासारखा या भगवंताचा जो शिष्य आहे तर त्याचा हा विचार आपण या पद्धतीने केला पाहिजे. अशा प्रकारे दोन्हीही बाजूंनी तुझा लाभच आहे. अशा तऱ्हेने तुझ्या दोन्ही हातात लाडू आहेत. तात्पर्य, युद्ध करण्यात तर दोन्हीही बाजूनी तुझा लाभच लाभ आहे आणि युद्ध न करण्यात दोन्हीही बाजूनी हानीच आहे, हानीच आहे. म्हणून तू युद्धासाठी सज्ज व्हावयास पाहिजेस. पहा, तस्मात् उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृतनिश्चय. स्वामी विवेकानंद प्राप्य वरांनी बोधित पुढे जाऊन सांगतात, भगवंत सांगतात की येथे कौंतेय संबोधन देण्याचे तात्पर्य, जेव्हा मी संधीचा प्रस्ताव घेऊन कौरवांकडे गेलो होतो तेव्हा माता कुंतीने तुमच्यासाठी हा संदेश पाठवला आहे की तुम्ही युद्ध करा, म्हणून तुम्ही युद्धापासून निवृत्त होऊ नये, तर युद्धासाठी निश्चय करून सज्ज झाले पाहिजे. पहा, युद्धाचा अर्जुनाचा युद्ध न करण्याचा निश्चय होता आणि भगवंतांनी याच अध्यायाच्या तिसऱ्या श्लोकात युद्ध करण्याची त्याला आज्ञा दिली. या कारणाने अर्जुनाच्या मनात शंका निर्माण झाली की युद्ध करणे ठीक आहे किंवा युद्ध न करणे ठीक आहे. म्हणून भगवान येथे त्या शंकेला दूर करण्यासाठी म्हणतात की तू युद्ध करण्याचा पक्का निश्चय कर, यात कसलीही शंका ठेवू नको. पहा, येथे भगवंताच्या वाक्याचे तात्पर्य असे दिसते की मनुष्याने कोणत्याही परिस्थितीत प्राप्त कर्तव्य कर्माचा त्याग करू नये, कोणत्याही परिस्थितीत. तर उत्साह आणि तत्परतेने आपल्या कर्तव्याचे पालन केले पाहिजे. कर्तव्याचे पालन करण्यातच मनुष्याची मनुष्यता आहे, कर्तव्याचे पालन करण्यातच आहे ती. पहा, आणि त्यामुळेच मनुष्य महान बनत असतो स्वतःच्या दृष्टीने, जगाच्या दृष्टीने नव्हे, भगवंताच्या दृष्टीने जर त्याची तुमची ओळख झाली असेल तर त्याच्या नजरेत, स्वतःच्या नजरेत पडलेलं त्याच्यापेक्षा वाईट काय असतं. तुम्हीच तुमच्या दृष्टीतून जर पडता, कमी प्रतीचे होता, तर त्याच्यापेक्षा वाईट काय असतं. पहा, म्हणून कर्तव्याचे पालन करण्यामध्येच आपली जी आहे ती मनुष्याची मनुष्यता आहे. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी अतिशय सुंदर आता आणखीन विवेचन चालू होणार आहेत. पुढच्या श्लोकाशी या श्लोकाचा संबंध काय आहे? परिशिष्ट भाव इथे सांगतात त्या जोडीला या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे ते आपण पाहू. धर्मपालन केल्याने लोक परलोक दोन्ही सुधारतात. तात्पर्य हे आहे की कर्तव्यपालन आणि अकर्तव्याचा त्याग केल्याने इहलोकाचीही सिद्धी होते आणि परलोकाचीही, हे लक्षात घेतलं पाहिजे. बघा, धर्मपालन केल्याने लोक परलोक दोन्ही सुधारतात.
तात्पर्य हे आहे की कर्तव्य पालन आणि अकर्तव्याचा त्याग जे करण्याची गोष्ट नाही आहे. आपण म्हणतो ना रिलेव्हंट आणि इररिलेव्हंट, म्हणजे द्यूत खेळणं ही इरिलेव्हंट गोष्ट होती, लक्षात घ्या. ती परंपरा होती, कर्तव्य नव्हतं. क्षत्रियाचं ते कर्तव्य आहे असं भासवलं गेलं होतं, तिथे फसायला नाही पाहिजे होतं युधिष्ठिरांनी. परंतु ते क्षत्रियाचं युद्ध करणं हे कर्तव्य आहे, कारण ते नाही केलं तर तुम्ही समाजाचं रक्षण करण्याची जी प्रतिज्ञा घेतलेली आहे ती कशी पूर्ण करणार? अशा पद्धतीने धर्माचं पालन करण्याची जी प्रतिज्ञा केलेली आहे, धर्माचं रक्षण करण्याची जी प्रतिज्ञा केलेली आहे, तिचं पालन करणं शक्य नाही. प्रत्यक्ष युद्धाला उभं राहिल्यानंतर युद्धापासून प्रवृत्त, युद्धाला प्रवृत्त होण्यापेक्षा त्याच्यापासून निवृत्त होणं युद्धापासून, ही मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे, दुःखाची गोष्ट आहे म्हणून भगवंत सांगतात. आणि मग कोणत्या पद्धतीने कर्तव्याचं पालन केलं पाहिजे हे आता पुढच्या श्लोकामध्ये सांगतील पहा. खूप सुंदर विवेचनाला आणखीन आता सुरुवात होणार आहे. आपण आत्तापर्यंत जे ऐकलं त्या अमृताची गोडी आपल्याला तर निश्चितपणाने लागलेली आहे सगळ्यांनाच. आता आपल्याला राहावेनासं झालेलं आहे या अमृताशिवाय. आणखीन किती याचं आपण याचं पान करू शकतो, त्याची आता ओढ मनाला लागलेली आहे, चित्ताला लागलेली आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.